मित्रांनो नमस्कार. महत्वाची बातमी महाराष्ट्राच्या राजकीय दृष्टिकोनातून. मित्रांनो, आज आपण अतिशय महत्वाच्या बातमीला आपण हात घातला असून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या संदर्भातील आणि सध्याच्या राजकीय घडामोडीसाठी उद्धव ठाकरेंना कसा न्याय मिळाला आहे, ठाकरेंच्या शिवसेनेसाठी ही अतिशय महत्वाची गुड न्यूज. राज्यातील लाखो शिवसैनिकांसाठी असलेला हा सर्वात मोठा विजयाचा क्षण शिवसैनिकांनी अनुभवा. मित्रांनो, हा राजकीय पटलावरील सर्वात मोठा अनुभव. महाराष्ट्रात उद्धव ठाकरे शिंदेंना फडणवीसांना भारी. सुप्रीम कोर्टामध्ये शिंदेंचे 40 आमदारांसह एकनाथ शिंदेंची शिवसेना अपात्र, राहुल नार्वेकरांना मोठा धक्का. या बातमीसह महाराष्ट्राच्या राजकारणाला सुप्रीम कोर्टातून मिळाली सर्वात मोठी बातमी. सुप्रीम कोर्टाने टोचले निवडणूक आयोगाचे काम, राज्य सरकारचे कान, दोघांनाही दिलाय आजच मोठा झटका. आज सुप्रीम कोर्टामध्ये नेमकं काय घडलं आणि मित्रांनो, ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भातील सुनावणी संदर्भातील महत्वाची अपडेट. मित्रांनो, जय महाराष्ट्र. आपण जर शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली कमेंट करा. निष्ठावान कडवट शिवसैनिक असाल तर खाली UBT Uddhav Balasaheb Thackeray किंवा ठाकरेंची शिवसेना अशी कमेंट करायला विसरू नका. महाराष्ट्राच्या राजकारणात उद्धव ठाकरेंना आपण नक्कीच सपोर्ट करा. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारचं राजकारण गेल्या 3.5 ते 4 वर्षांपासून चाललंय, या राजकारणाचा कोणालाही गंध नव्हता, परंतु भारतीय जनता पार्टीने यावरती खूप मोठी चूक करून ठेवली हे आता जवळजवळ त्यांना समजू लागलंय. कारणही तशाच प्रकारचं आहे. भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या समवेत 25 वर्ष काढली त्या शिवसेनेचे 2 तुकडे करण्यात भारतीय जनता पार्टीला खूप मोठं यश आलं. परंतु मित्रांनो, उद्धव ठाकरेंनी हार मानली नाही. ठाकरे लढत राहिले. आमदार गेले, मंत्री गेले, सगळे बनवलेले मोठे नेते पळून गेले. ज्यांच्या जीवावरती ते मोठे नेते झाले ते सामान्य शिवसैनिक मात्र कायमस्वरूपी मातोश्री सोबत राहिलेले आपण पाहिलेत आणि त्यांनाच सोबत घेऊन आज ठाकरेंनी शिवसेनेचा गाडा पुढे हाकलण्याचा डाव रचला आणि तो यशस्वी देखील होतोय.
मित्रांनो, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राला नवीन नाहीत, महाराष्ट्राला राजकारण नवीन नाही, मात्र महाराष्ट्राची संस्कृती गद्दारीला खूप मोठ्या प्रमाणामध्ये झुडकारते आहे. गद्दारी ही महाराष्ट्राच्या राजकारणाला कलंक आहे. छत्रपती शिवरायांना ज्या प्रकारे त्यांच्या जवळच्या लोकांनी गद्दारी केली होती, तशीच महाराष्ट्रासोबत देखील गद्दारी झाल्याचं सध्या शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे वारंवार सांगत होते. परंतु पुढे जाऊन त्याचं काय झालं, सत्याचा विजय होतो. छत्रपती शिवाजी महाराज सगळ्यांनाच नमून पुन्हा विजयी ठरले. हा महाराष्ट्राचा मराठी अस्मितेचा विजय झालेला आपण पाहिलाय आणि त्याच प्रकारे आजही महाराष्ट्रामध्ये अतिशय महत्त्वाची घडामोड घडली असून उद्धव ठाकरे देखील तशाच प्रकारे एका फक्त औपचारिकतेच्या मुद्द्यावरती थांबले आहेत. ठाकरेंचा हा विजय देशासाठी खूप महत्त्वाचा आणि मोठा राहील. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेंच्या 40 आमदारांसंबंधीची खूप मोठी याचिका पेंडिंग आहे. राहुल नार्वेकर यांच्यासह निवडणूक आयोग यांच्या संदर्भातील मोठी याचिका प्रलंबित आहे. आणि दुसरीकडे मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एखाद्याचा पक्ष एखाद्याचे चिन्ह दुसरीकडे देणं ही देखील याचिका पेंडिंग आहे. 3 याचिका, 2 पक्ष, शिंदेची शिवसेना, ठाकरेंची शिवसेना याची लढाई आता अंतिम टप्प्यात आल्याचं आपणाला जाणवतंय. तत्पूर्वी मित्रांनो, आजच सुप्रीम कोर्टाने केंद्र सरकारला, राज्य सरकारला फटकारल्याचं आपण पाहिलंय. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या असणाऱ्या समस्या आता त्यांच्यासमोरच आता आ वासून उभ्या आहेत. सुप्रीम कोर्टाने आज केंद्रीय निवडणूक आयोगाला खूप मोठा दणका दिला. केंद्रीय निवडणूक आयोगाला सांगितलं की तुमच्याकडे स्वायत्त आयोग असताना तुम्ही तुमच्या कार्यपद्धतीवरती CCTV कॅमेरे का लावू शकत नाही, अशा प्रकारचा खडबडीत सवाल सुप्रीम कोर्टाने आजच निवडणूक आयोगाला विचारला. त्याचवेळी महाराष्ट्र सरकारला, एकनाथ शिंदेंना आणि देवेंद्र फडणवीस यांनाही सुप्रीम कोर्टाने मोठ्या प्रमाणात झापल्याचं आपल्यासमोर येत आहे. महाराष्ट्राच्या निवडणुका आम्हाला जानेवारीच्या नंतर घ्यायच्या आहेत, फेब्रुवारी मार्चमध्ये घ्यायच्या आहेत, अशी याचिका आज महाराष्ट्राच्या वतीनं आज मांडलं गेलं सुप्रीम कोर्टामध्ये. तेव्हा सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारला फटकारलं, निवडणुका 31 जानेवारीच्या आतच हव्या आहेत, तुम्हाला पुढे तारीख वाढवून मिळणार नाही. नेमकी भीती कशाची? महाराष्ट्रामध्ये आता वारं चाललंय ठाकरे बंधूंचं.
हे वाऱ्याची भीती बंद व्हावी, ठाकरेंची भीती आता कायमची नष्ट व्हावी या दृष्टीनं ठाकरेंचा आवाज जो सध्या महाराष्ट्रात घुमतोय त्याचं वातावरण कमी व्हावं म्हणून निवडणुका लेट घ्यायच्या हा भाजपचा एकनाथ शिंदेचा डाव मात्र सुप्रीम कोर्टाने पहिल्यांदा आज हाणून पाडल्याचं चित्र आपणाला दिल्लीमध्ये पाहायला मिळालं. दिल्लीमध्ये वेगवेगळ्या घडामोडी दररोज घडतात. या घडामोडी घडत असताना महाराष्ट्राच्या संदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी असतात, त्यामध्येच देशाचा देखील खूप मोठा हिस्सा असतो. मित्रांनो, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी ज्यांना ज्यांना मोठं केलं त्या सगळ्या नेत्यांनी शिवसेनेशी गद्दारी करण्याचं काम केलं आणि ते पाप केलंय. मग ते नारायण राणे असोत, गणेश नाईक असोत, छगन भुजबळ असोत, इतर सामान्य आमदार आणि आत्ताचे एकनाथ शिंदे. महाराष्ट्राच्या राजकारणात खूप मोठमोठे राजकीय भूकंप झाले, परंतु मित्रांनो, एकनाथ शिंदेंनी ज्या प्रकारे ठाकरेंच्या शिवसेनेला, उद्धव ठाकरेंना दगा दिला, त्यांना त्यांच्या खुर्चीवरून खाली खेचलं, त्यांना खाली खेचून स्वतः त्या खुर्चीवरती जाऊन बसले, हे मात्र महाराष्ट्राच्या संस्कृतीला, मराठी माणसाला कुणालाही आवडलेले नव्हते. याच कारणास्तव एकनाथ शिंदेचं बंड महाराष्ट्राला आवडलेलं नाही. कारण की स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःला मुख्यमंत्री बनण्यासाठी, स्वतःला राज्य ताब्यात ठेवण्यासाठी शिवसेना पक्षप्रमुखांना त्या गादीवरून खाली खेचून स्वतः तिथे जाणं हे शिवसैनिकांना आवडलं नाही, शिंदेसोबत गेलेल्या 40 आमदारांना देखील आवडलेलं नाही. परंतु शिंदेच्या 40 आमदारांवरती दबाव होते, ईडीचे दबाव होते, सीबीआयचे दबाव होते. जर तुम्ही आले नाहीत तर तुमच्या सगळ्यांच्याच एकत्रित चौकशा सुरू होतील असा दबाव या आमदारांवरती होता. म्हणून आमदारांनी न कळता उद्धव ठाकरेंना सोडलं आणि एकनाथ शिंदेच्या सोबत सुरत मार्गे गुवाहाटी गाठली. हा क्षण महाराष्ट्रासाठी अतिशय खूपपणे नाराजीचा होता. महाराष्ट्राने या क्षणाला खूप आपल्या भावनिकतेने पाहिलं. मात्र मित्रांनो, अशा प्रकारचं राजकारण एकनाथ शिंदेंना जे जमलं ते मात्र महाराष्ट्राला आवडलेलं नाही. आजही महाराष्ट्र सांगतोय, शिंदेंनी जे केलं ते आपल्याला आवडलेलं नाही. मित्रांनो, त्या पुढील काळानंतर आमदार फोडले, मंत्री फोडले, सगळ्यांना घेऊन गेले. मात्र एकनाथ शिंदेंनी खूप मोठी चूक केली, जी चूक त्यांना वारंवार त्यांच्या लक्षात येते, त्यांना वारंवार त्यांना माहीत पडतंय की जेव्हा जेव्हा उद्धव ठाकरेंशी, जेव्हा जेव्हा शिवसेना प्रमुखांशी गद्दारी मोठ्या प्रमाणात झाली, तशा प्रकारच्या गद्दारीला महाराष्ट्राने कधीही माफ केले नाही. पुन्हा निवडणुकीला उभे राहिल्याच्या नंतर किंवा पुढचं निवडणुकीचं राजकारण करताना नक्कीच त्याला मोठा अडथळा आला आहे. आता तुम्ही भाजपसोबत आहात, सत्तेमध्ये आहात, तोपर्यंत कोणतेच आमदार, कोणतेच मंत्री तुमच्या विरोधात कोणत्याही प्रकारचा प्रतिडाव खेळणार नाहीत. मात्र सत्ता उलटली दुसऱ्या दिवसांपासून आमदारांची चलविचल होऊन आमदार तुम्हाला सोडतील, हा 100% दावा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देतोय. मित्रांनो, सत्ता काही सर्व काही नसते, सत्ता ही सगळंच नसते. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अनेक मुख्यमंत्री झाले, अनेकांनी 3-3 4-4 वेळा मुख्यमंत्री पद पत्कारलं, परंतु सत्ता जात असते, सत्ता येत असते. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री व्हायचं नव्हतं, परंतु सगळ्या मंत्रिमंडळामध्ये एकनाथ शिंदेच्या विरोधात सगळे मंत्री सिनियर होते. मग एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री करून उद्धव ठाकरे कोणता डाव साधणार होते? म्हणून एकनाथ शिंदेना सांगितले की तुम्ही सर्वात मोठं पद घ्या, नगरविकास मंत्री घ्या, काही दिवस उद्धव ठाकरेंना इथे या पदावर राहू द्या. परंतु ते देखील उद्धव ठाकरे, ते देखील एकनाथ शिंदेना आवडलं नाही आणि त्यांनी आणि भाजपने एकत्र येऊन हा प्लॅन रचला आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन तुकडे करण्याचा जो प्लॅन आखला तो अखेर त्यांचा यशस्वी झाला. मात्र मित्रांनो, ही बाब महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कायमस्वरूपी भूतकाळात राजकीय इतिहासामध्ये अशाच काळ्या अक्षरात लिहिली जाईल. मित्रांनो, त्या अंतिम टप्प्यावरती आता सुप्रीम कोर्टामध्ये लढाई होते. सुप्रीम कोर्टाच्या या लढाईला आता सर्वात मोठी सुरुवात होऊन या लढाईमध्ये एकनाथ शिंदेच्या विरोधात ठाकरेंनी याचिका केली आहे, त्यांच्या आमदारांच्या विरोधात याचिका केली आहे. याच्यावरती अंतिम निकालाची आता ऑक्टोबरच्या 2 ते 6 तारखेच्या दरम्यान हा निकाल अपेक्षित आहे. या दरम्यान राजकीय जाणकारांच्या मते देशाच्या राजकारणामध्ये हा विजय ठाकरेंचा होणार असून सत्याला तिथे न्याय मिळणार आहे. बड्या बड्या राजकीय तज्ज्ञानुसार, राजकीय घटना तज्ज्ञानुसार मित्रांनो, आपल्याला असं समजतंय की एकनाथ शिंदेच्या बरोबर गेलेले आमदार यांना देखील सुप्रीम कोर्ट आता फटकारणार आहे. ज्या राहुल नार्वेकरांनी हा निकाल उद्धव ठाकरेंच्या विरोधात दिला त्यांच्यावर देखील निवडणूक आयोग कारवाई करू शकतात, त्यांना देखील नोटीस पाठवू शकतंय. तुम्ही याच्यावरती तुमचं म्हणणं अगदी योग्य शब्दात मांडा, अशा प्रकारची कार्यवाही सुप्रीम कोर्ट करू शकतंय. तिसरी महत्त्वाची गोष्ट, निवडणूक आयोगाला देखील जाब विचारला जातोय, तुम्ही कोणत्या प्रकारे शिवसेना आणि शिवसेनेचं पक्षाचं नाव एकनाथ शिंदेना दिलं, तुम्ही याचा संपूर्ण आम्हाला लेखाजोखा द्या, अशा प्रकारची माहिती सुप्रीम कोर्ट निवडणूक आयोगाला देखील मागू शकते. इथपर्यंत देशाचं राजकारण येऊन पोहोचू शकतं. दुसरीकडे एकनाथ शिंदेच्या आमदारांवरती कायमची पक्षावरती कायमची बंदी देखील होऊ शकते, त्यांना पक्षाला नवीन नाव नवीन चिन्ह देखील होऊ शकतं. त्यामुळे शिवसेना हा पक्ष कायमचा बंद होऊन शिंदेंना नवीन पक्षचिन्ह देण्याची सुप्रीम कोर्टाची मोठी घोषणा, निवडणूक आयोगाला देखील अशा प्रकारचे आदेश सुप्रीम कोर्ट देऊ शकतं. तशा प्रकारची राजकीय खेळी उद्धव ठाकरेंनी आपल्या वकिलांच्या मार्फत खेळली गेली आहे. जर आपल्याला धनुष्यबाण चिन्ह आणि पक्ष मिळत नसेल तर शिंदेंनाही मिळणार नाही, याची भरपूर आपण पुरेपूर काळजी घ्या. सुरुवातीला आपल्या ताब्यात आपला पक्ष आणि चिन्ह आला पाहिजे, हे उद्धव ठाकरेंचे आदेश आपल्या वकिलांना आहेत. त्यानंतर जर आपल्याकडे येत नसेल तर ते गोठवलं गेलं पाहिजे, ही देखील भूमिका उद्धव ठाकरेंची असल्याचं सध्या समोर येत आहे. मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये हा निकाल खूप मोठा राजकीय ठरेल. या निकालामुळे नंतर महाराष्ट्रात नव्हे, देशाच्या वेगवेगळ्या राजकीय इतिहासामध्ये खूप मोठ्या कोलांटउड्या सर्वांना तुम्हाला पाहायला मिळतील. परंतु उद्धव ठाकरेंनी मात्र गेली 3 वर्ष जो संयम बाळगलाय, ज्या प्रकारचं राजकारण केलंय, तशा प्रकारच्या राजकारणाला नेहमीच महाराष्ट्राचा, देशाचा नागरिक म्हणून लोक सलाम करतील. कारण की ठाकरेंनी कोणता आताताईपणा न करता अतिशय शांतपणे भूमिका घेतली, महाराष्ट्राला शांत ठेवलं आणि मराठी माणसांना शांत ठेवलं. नाहीतर ठाकरेंची शिवसेना एवढी आक्रमक संघटना महाराष्ट्रामध्ये कुठेच नाही. परंतु उद्धव ठाकरेंचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. मित्रांनो, याच ठाकरेंच्या पाठीमागे महाराष्ट्र आगामी काळामध्ये राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोन्ही बंधूंना एकत्र करून महाराष्ट्राची चावी, महाराष्ट्राची सत्ता पुन्हा एकदा ठाकरेंच्या हातात देईल, यातील मात्र शंका नाही. आगामी काळामध्ये महाराष्ट्राचं राजकारण ठाकरे पुन्हा एकदा गादीवरती बसून हाकतील, वर्षावर जातील. याबद्दल मित्रांनो आपल्याला काय वाटतंय, आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा उद्धव ठाकरे ठरणार किंग.